मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही मार्केट आहे याच्यामध्ये पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, मनमाड असेल या ठिकाणची महत्त्वाची बाजारपेठ. त्याच्या आधी आत्ता कांद्याला एक मोठा निर्णय आलेला आहे. आतापासून सर्व ठिकाणी कांदा चाळीस रुपये किलोप्रमाणे मिळणार अशी एक बैठक झालेली आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. महाराष्ट्रामध्ये मालेगाव या ठिकाणी सव्वीसशे ब्याण्णव रुपये सर्वाधिक बाजारभाव, अकरा हजार क्विंटल. नागपूर पंधराशे क्विंटल आवक, सोळाशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. सिन्नर एकवीसशे क्विंटल आवक, अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव. त्याचबरोबर कळवण सव्वीसशे क्विंटल आवक, तीन हजार रुपये बाजारभाव. संगमनेर सहा हजार पाचशे क्विंटल आवक, साडेतीन हजार क्विंटल बाजारभाव. चांदवड दहा हजार क्विंटल आवक, तीन हजार रुपये बाजारभाव. मनमाड साडेतीन हजार क्विंटल आवक, सव्वीसशे रुपये बाजारभाव. तर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिल्यांदा बघूया नाशिकमधील देवळा या ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव. एकवीसशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. अकराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सव्वीसशे पन्नास रुपये सरासरी बाजारभाव नाशिकमधील देवळा या ठिकाणी आज जा बाजारभाव आलेला आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे नाशिकमधील मनमाड या ठिकाणी आजच्या मितीला बघूया काय बाजारभाव आहे. मनमाड हे मार्केट रेल्वे स्टेशनच्या लगत असल्यामुळे हे मार्केटमध्ये बाजारभाव चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मनमाडचा विचार जर केला, मनमाडमध्ये चार हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाचशे रुपये सर्वात कमी दर, सव्वीसशे रुपये सर्वाधिक दर, तर तेवीसशे रुपये सरासरी दर आपल्याला मनमाड मार्केटमध्ये बघायला मिळतात. यानंतर नाशिकमधलं सर्वात मोठं मार्केट जे समजलं जातं ते मार्केट आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंतमध्ये आजच्या मितीला काय बाजारपेठेची परिस्थिती होती हे आपल्याला बघायचं आहे. पिंपळगाव बसवंत हे मार्केट डाळिंब असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, कांदा असेल, द्राक्ष असेल या सर्व पिकांसाठी प्रसिद्ध असं मार्केट आहे. या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे चौदा हजार दोनशे पन्नास क्विंटल प्रति क्विंटल. बाजारभाव जे आहे आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, एकतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आणि सव्वीसशे रुपये सरासरी बाजारभाव. इथं जो बाजारपेठ असतो ती मोकळ्या पद्धतीने बाजारपेठ भरली जाते. त्यानंतर महाराष्ट्रातील जे काही सर्वात टॉपला सध्या मार्केट जे आहे सोलापूर बाजारभाव. सोलापूर बाजारभावामध्ये सर्वात महत्त्वाचं मार्केट जे आज सोलापूरमध्ये आवक पण भरपूर मोठ्या प्रमाणात असते, त्याचबरोबर बाजारभावसुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात टॉप बाजारभाव सोलापूरमध्ये बघायला मिळतात. एकवीस हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अडतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये दोन हजार रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. आवक जास्त असूनसुद्धा सोलापूरचं वैशिष्ट्य असं आहे, उच्च बाजारभाव या ठिकाणी आपल्याला मिळायला आहे. त्यानंतर पुणेमध्ये पुण्यामध्ये जुन्नर असेल, नारायणगाव असेल, मंचर असेल, चाकण असेल, ओतूर असेल, ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. या ठिकाणी आज सरासरी बाजारभावाचा विचार जर केला बारा हजार आठशे सत्तावन्न क्विंटल एवढी विक्रमी आवक आलेली होती. पंधराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर एकवीसशे पन्नास रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पुणे या ठिकाणी बघायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील कोल्हापूर या ठिकाणचा बाजारभाव आपण बघणार आहोत. कोल्हापूरमध्ये आवक जी आलेली होती तीन हजार ब्याण्णव क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव हजार रुपये, सर्वसाधारण दर जो होता दोन हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर जो होता सोलापूरमध्ये आज बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बघायला मिळतो. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये चंद्रपूर बाजारपेठ जी आहे सातशे त्र्याऐंशी क्विंटल, सतराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर जो आहे सत्तावीसशे पन्नास रुपये चंद्रपूरमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. मुंबईचं वाशी मार्केट ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी दहा हजार क्विंटल आव आवक आलेली आहे. बाराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर एकवीसशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. अकोला तीनशे ब्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, दोन हजार रुपये सर्वाधिक दर, अडीच हजार रुपये सर्वसाधारण दर, तर जास्तीत जास्त दर जो मिळालेला आहे तो अठ्ठावीसशे रुपये अकोला या आपल्या विदर्भातील बाजारपेठेला मिळाला आहे. त्यानंतर परत एकदा बघूया कराडमधील महत्त्वाचं बाजारपेठ. कराडमध्ये नव्याण्णव क्विंटल एवढीच आवक आलेली आहे, दोन हजार ते अडीच हजार रुपये सरासरी बाजारभाव. कराड या ठिकाणी जो कांदा असतो तो हलवा जातीचा कांदा आपल्याला कराड या शहरामध्ये बघायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. त्याचबरोबर सरासरी बाजार जर भाव जर बघितला तर आज पूर्ण ठिकाणी सरासरी बाजारभाव हा आपल्याला कमी असल्याचं बघायला मिळतो. वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर शहरांचा तुलनेचा विचार जर केला तर सोलापूर असेल, सातारा असेल या ठिकाणी बाजारभाव चांगले होते. त्याचबरोबर राहता या ठिकाणी आजच्या मितीला तीन हजारपर्यंत बाजारभाव गेलेले होते. जुन्नर या ठिकाणी सुद्धा तीन हजारचा बाजारभाव आहे. पुण्यामध्ये सुद्धा अडीच ते तीन हजारपर्यंत बाजारभाव.
चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तीन, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, पाच, दहा, पंधरा, पंधरा.
येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघणं गरजेचं आहे, कारण सध्या लाल कांदा हा डाऊन होणार आहे. आवक कमी झाल्यानंतर उन्हाळा कांदा मार्केटमध्ये येईल त्यावेळेस बाजारभाव वाढणार आहे. कारण का उन्हाळा कांद्यामध्ये जो का साठवणूक आहे ती साठवणूक होत असते, लाल कांद्यामध्ये साठवणूक होत नसते. परिणामी येत्या काही दिवसामध्ये पन्नास साठ सत्तर रुपयापर्यंत सुद्धा कांदा बाजारभाव जाऊ शकता. माहिती तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून बेल आयकॉन दाबून प्रेस करा व नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला कोणत्या शहरातील कोणत्या परिसरातील बाजारभाव पाहिजे आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अशाच प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्याला व्हिडिओमध्ये जे काही कांदा बाजारभाव आहे हे कांदा बाजारभाव त्या त्या शहरातील बाजारभाव असल्यामुळे थोडीशी तफावत त्याच्यामध्ये असू.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंद्रह, सोलह, साडे सोलह, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह.
हाँ, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा. हा साडे सोळा होली, साडे सोळा.